शिराळा असेल, या नगरपालिका महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. निश्चितपणानं सगळ्या पक्षांना आम्ही बरोबर घेऊन जाणार आहोत. सर्वच जे छोटे मोठे घटक पक्ष असतील, आघाडी असतील, यांनाही आम्ही एकत्रित घेणार आहोत आणि सगळ्यांना समाधान होईल अशा पद्धतीनं जाग्याचं वाटप केलं जाईल. नगरपालिकेला तर 20 जागा, 30 जागा, 25 जागा एवढे मोठे आकडे आहेत. त्यामुळे प्रत्येकाला थोड्या बहुत थोड्या बहुत जागा देऊन त्या ठिकाणी एकसंधपणानं निवडणूक कशी लढता येईल या दृष्टीतनं आमचे प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितपणानं ते प्रगतीपथावरती आहे. जिल्हा परिषद सुद्धा यावेळी आम्ही महायुतीच्या झेंड्याखाली लढवणार आहोत आणि यामध्ये सुद्धा सगळ्यांना न्याय देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला जाईल. आता एक गोष्ट खरी आहे की प्रत्येक वेळी मला नेता म्हटलं जातं आणि हातात चणं फुटाणं देतात, तर यावेळी काही मी चणं फुटाणं खाणार नाही आहे. ह्यावेळी निश्चितपणानं कार्यकर्त्यांना मला संधी द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ड्रम जरी आला तरी मी कुणाचं ऐकणार अजिबात नाही, हे तितकंच खरं आहे.